डरो मत!
तरविंदर सिंग! तरविंदर सिंग! तरविंदर सिंग!
वर्ध्यात काँग्रेसने भाजप आमदार तरविंदर सिंग मारवाहा यांचा नोंदवला निषेध. भाजप विरुद्ध जोरदार घोषणाबाजी. भाजप आमदार तरविंदर सिंग मारवाहा व भाजप विरोधात काँग्रेसने वर्ध्यात निषेध आंदोलन केले. वर्ध्यातील गांधी पुतळ्याजवळ एकत्र होत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवलाय. राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिल्याचे सांगत काँग्रेस कार्यकर्त्यांनी हा निषेध नोंदवला आहे. यावेळी भाजप व तरविंदर सिंग मारवाहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. राहुल गांधीला धमकी देणारा आमदारावर कारवाई करण्याच्या मागणीचे जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी निवेदन दिले गेले आहे.
या ठिकाणी राहुलजीला मारून टाकण्याची धमकी देणाऱ्या आमदारांनी याच्या आधी देशाच्या विरोधी पक्षनेत्याला कोणी जातीबद्दल बोलतं, कोणी मारून टाकण्याबद्दल बोलतं, अशा प्रकारची असंवैधानिक वागणूक आणि आदर्शवादी देशाचा सर्वोच्च सभागृह, लोकसभेचं सभागृह, त्या ठिकाणी जो विरोधी पक्षनेता आहे त्याचा एक सन्मान, त्याची एक गरिमा विरोधी पक्षनेते पदाची या ठिकाणी ठेवल्या गेली पाहिजे. वारंवार स्वतःचं नाव मोठं करण्याच्या नादात छुटूक फुटूक कोणीतरी भाजपचे नेते वारंवार अशा प्रकारे विरोधी पक्षनेत्यावर वक्तव्य करतात. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि याच्यावर तूर्त कायदेशीर कार्यवाही केली पाहिजे अशी या ठिकाणाहून मागणी करतो. यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलं आहे.
आमच्या पक्षाचे नेते सन्माननीय खासदार विरोधी पक्षनेता राहुलजी गांधी यांच्यावर एक भाजपचा भ्रष्टाचारी आमदार यांनी खुनाची धमकी दिली आणि त्याचा निषेध करासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे इथे सर्व काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे सर्व सदस्य, आम्ही सर्व कार्यकर्ते आज इथे जात आहोत. आणि त्या अशा भाजपच्या भ्रष्टाचारी आमदार, जो काय नाव त्याचं, तोमर, अशा मारवा, त्याचा निषेध करा किंवा त्याला अटक झाली पाहिजे. कारण की एका सर्वोच्च पदावर, संविधानिक पदावर खासदार राहुलजी गांधी आहे आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या धमक्या देणं, खुनाच्या धमक्या देणं, हे जे सरकार अशा लोकांना पाठीशी घालत आहे गोडसे प्रवृत्तीला, त्याचा आम्ही निषेध करतो.